मोहन भागवत यांनी महाराष्ट्राची माफी मागावी, प्राध्यापक कविता मेहत्रे. काळ्या फीत लावून केले जाहीर निषेध आंदोलन, विविध बहुजन संघटनांचा सहभाग. परभणी, दिनांक 13 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी टिळकांनी शोधून काढली या वादग्रस्त विधानाचा निषेध करण्यासाठी परभणीतील महात्मा फुले पुतळ्याच्या पुढे काळ्या फीत लावून तीव्र आंदोलन केले. त्याचे नेतृत्व प्राध्यापक कविता मेहत्रे यांनी केले. यावेळी बोलताना प्राध्यापक कविता मेहत्रे म्हणाल्या की, छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी महात्मा फुले यांनी शोधली हे वास्तव्य असताना मोहन भागवत खोडसाळपणे असे वक्तव्य करीत आहेत. बहुजनाच्या महापुरुषाच्या कर्तृत्वाचे श्रेय घेण्याची मनुवाद्याची जुनी परंपरा आहे. मोहन भागवत यांनी महाराष्ट्राची जाहीर माफी मागावी आणि या वादग्रस्त वक्तव्यासाठी त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी अजयराव गव्हाणे, गोविंदराव यादव, मनीषाताई केंद्रे, वनिताताई चव्हाण, आशाताई खिल्लारे, प्रभाकर लंगोटे, गुलाब हरकळ, DR Tupsumundra, Rahibar Pathan, Vishnu Thorat, Sheshrao Thorat, Shiva Netke, Tulsidas Anare, Atish Garad, Bandu Mehetre यांनी आंदोलनात सहभाग नोंदवला. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा PARBHANI NEWS.